Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोहोळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास प्रारंभ झाला आहे. नगरसेवक पदासाठी तेरा नोव्हेंबर रोजी चैतन्य पद्माकर देशमुख यांनी प्रभाग दहामधून सर्वसाधारण प्रवर्गातून अर्ज दाखल करत या निवडणूक प्रक्रियेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेचा शुभारंभ केला आहे. तर काल म्हणजे चौदा नोव्हेंबर रोजी तब्बल नऊ इच्छुक उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. त्यामध्ये प्रभाग क्रमांक दोनमधून रणजित राम किसन देशमुख आणि अजय अनिल कुर्डे या दोघांनी सर्वसाधारण प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नूरजहान नसिरुद्दीन मोमीन यांनी प्रभाग क्रमांक तीनमधून तर भारती भारत बरे यांनी प्रभाग सातमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग आठमधून प्रमोद मोहन डोके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दहामधून सीना दिनकर गडदे यांनी तर अभय तानाजी देशमुख आणि झहीर इक्बाल खरादी यांनीही सर्वसाधारण प्रवर्गातून प्रभाग दहामधून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. चौदा नोव्हेंबर रोजी नऊ उमेदवारांनी तर तेरा नोव्हेंबर रोजी एक असे एकूण दहा उमेदवारी अर्ज मोहोळ नगर परिषद निवडणुकीसाठी दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत भोसले, सहाय्यक म्हणून निवडणूक नायब तहसीलदार सुधाकर धाईंजे, रणजित कांबळे यांनी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी योग्य नियोजन करत आणि प्रशासकीय स्तरावरून आलेल्या सूचनांचे पालन केले. मोहोळचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे, पोलीस निरीक्षक किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गायकवाड क्षीरसागर यांनी आवश्यकतेनुसार निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला आहे.